सांगलीमध्ये सात ते बारा फेब्रुवारी दरम्यान कृष्णामयी महोत्सवाचं आयोजन सांगलीमध्ये सामाजिक संघटना आणि महापालिकेच्या सहकार्याने कृष्णामयी महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे सात ते बारा फेब्रुवारी दरम्यान कृष्णामयी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे सांगलीच्या कृष्णाकाठी आमदार सुधीर गाडगे पालिका उपायुक्त यांच्यासह विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांच्या उपस्थितीमध्ये कृष्णामयी महोत्सवाच्या नियोजनांची बैठक पार पडली आहे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाणे यांच्या पुढाकारातून हा कृष्णामाई महोत्सव संपन्न होणार असून कृष्णा काठावर या निमित्ताने विविध धार्मिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे सांगलीमध्ये कृष्णामाई महोत्सव दोन हजार पंचवीस साजरं करण्याचं मानस या ठिकाणी आखलं आणि त्याच्या नियोजनाची बैठक या ठिकाणी कृष्णामाईच्या किनारी कृष्णामाईच्या मंदिराच्या शेजारी घेतली आणि खरोखर या ठिकाणी मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होईल ही आशा या ठिकाणी बाळगत मी आपण सांगतो की या ठिकाणी सांगलीचे आमदार महापालिकेचे उपायुक्त व इतर सर्व क्षेत्रातले घटकातले पंथातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले व त्यांनी सगळ्यांनी आवर्जून उत्सवासाठी काय काय उपाययोजना करायला लागतील किंवा त्यांच्या सूचक सूचना या ठिकाणी देण्याचं त्यांनी या ठिकाणी काम केलं व तसंच या उत्सव पूर्ण पार पडूस्त आपण सगळी एकत्रित मिळून या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करायचा म्हणून सांगितलं यामध्ये प्रामुख्यानं एक गोष्ट सगळ्यांनी सांगितली की नदी ही आपली जीवन जलवाहिनी आहे ह्याचं संवर्धन होणं हे अत्यंत गरजेचं आहे कारण आत्ता आपण बघतो की इतर मोठ्या शहरांमध्ये त्या ठिकाणी असलेल्या नदीची अवस्था आणि त्याचं झालेलं प्रदूषण या ठिकाणी पाहता आपल्याला आपली जीवन जलवाहिनी वाचवण्याचं काम करायचंय जे काम त्या कृष्णामाईनं आपलं जीवन वाचवायचं केलं आता ते त्याला वाचवायची गरज या ठिकाणी प्रामुख्यानं भासू लागल्या असं सगळ्यांच्या बोलण्यामधून आलं खऱ्या अर्थानं हा उत्सवाचा औचित्य आहे आणि त्या माध्यमातून ह्या आलेल्या सूचक सूचना आहे तर माझी या ठिकाणी सगळ्यांना या माध्यमातून विनंती राहील की हा उत्सव आपल्या सांगलीकरांचा आहे आणि आपण सगळ्या सांगलीकरांनी मिळून हा मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे उत्सवाचा दिनांक फेब्रुवारी महिन्यातला सात तारखेपासून सुरुवात आहे बारा तारखेला त्याची सांगता आहे बारा तारखेला पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आपल्याला हरिद्वार आणि काशीमध्ये ज्याप्रमाणे गंगा आरती होते तशीच या ठिकाणी कृष्णामाईची महाआरती व गंगेची महाआरती या ठिकाणी करायची आहे त्यांना विनंती आहे की सगळेजण एकत्रित या आपण सगळी सांगली कर बिरो रिपोर्ट एस मराठी सांगली